तर आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहे कात्रादेवीच्या मंदिरात. तर कात्रादेवी वाडी ही रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील सागवे ग्रामपंचायत क्षेत्रातील एक छोटंसं सुंदर गाव आहे. तर या गावात सुंदर सूर्योदय आणि सूर्यास्त असलेली एक छोटीशी दरीसुद्धा आहे.
नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. मी सिद्धेश तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर रस्ता बघितला असाल ना तुम्ही, मस्त होता ना व्ह्यू एकदम रस्त्याचा, थोडा गावातला एकदम व्ह्यू. तर कुठे आलो आहे आपण? आलो आहोत कात्रादेवीचे दर्शन घ्यायला. हाय मस्त गाव आहे इकडे छोटंसं, तिकडे एक देवीचं मंदिर आहे. संध्याकाळचा टाईम आहे आणि मस्त आपण दर्शन घेणार आहोत. मस्त लहान लहान पोरं खेळत आहे तिकडे. तिथे गाडी लावली आपण त्या बाजूला आणि हे इकडे आता ओटी वगैरे घेत आहेत. पंकज पण घेतोय ओटी. आई काय ओटी?
ऑनलाईन नाही. हा, ओटी घ्यायची. अं, पंकजला पण घ्यायची ओटी.
हां हां पंकज पण घेतोय.
हे बघ,
चकोटे, मस्का पाव,
काय ते? अच्छा, ते क्रीमवाले ब्रेड.
तु तुझे फेवरेट हा ना?
डोनट.
हां, चहासोबत खायचे, मस्त लागतात.
तुका पाहिजे
हा माका माका पाय हा घे घे, माका माका बिका सगळं खाईन ते.
मग माका नाही.
नाही नाही तर कशाला बोलता तुम्ही? शिकू शिकू.
प्रयत्न करतोय ना तो.
हा,
तर इथे दरवर्षी कात्रादेवीची यात्रा भरली जाते आणि ही यात्रा फुल जल्लोषात साजरी केली जाते. इतकी जल्लोषात की इकडे खूप साऱ्या भाविकांना ही यात्रा आकर्षित करते. तर दरवर्षी ही यात्रा पौष महिन्यात आयोजित केली जाते.
ना देवात जाताना कधी
सोय पण मस्त करून ठेवली आहे पाय धुवायची.
हा, एकदम छान.
आम्ही बूट घालून आलो.
आई त्याच्यातून धु ना पाय, त्या पाणी काढून हात पंपातून.
काय थांब.
मंदिराचा परिसर खूप सुंदर आहे आणि आपल्या आत्ताच्या मोबाईल आणि इंटरनेटच्या जीवनात इकडच्या मुलांना मैदानी खेळ खेळताना बघून मला तर अगदी माझ्या लहानपणीची आठवण आली. किती सुंदर दिवस होते. आणि आत्ताच्या मोबाईलच्या जीवनात मोबाईल तर हातातून सुटतसुद्धा नाही.
तर आता आपण आज जाऊया कात्रादेवीचे दर्शन घ्यायला आणि आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लाभो असं गाराणं घालायला.
येत आहे.
सो आता आपण इथे आलो आहोत देवळात, कात्रादेवीच्या देवळात. आणि हे मस्तपैकी असं जे तुम्ही आता बघितलं क्लोजअपमध्ये, इथे एवढं मोठं मस्त मंदिर बसवलं आहे आणि त्याच्या आतमध्ये बसवलेले आहेत.
हा
इकडे ओटी भरायला हे सगळं आहे
दिवस पाठी लागले.
घेऊन यायचं ना. अंतर जरा कमी वाटलं. आपण आता आलो
आणि अख्खं मस्त एकदम साफसुथरं ठेवलं आहे.
करून घ्या.
सो हा मस्तपैकी इकडे असा आवारा, जिकडे आता पोरं खेळत होते, कबड्डी खेळत होते मस्त कबड्डी, आणि आता गेले चहा प्यायला.
थांबलो.
हा लिंबू आहे.
हम्म. नाही, ते नारळाला लावायचं असतं ना, नारळाला लावायचं.
हे हवा लागू नये म्हणून मस्त केलंय, हवा लागू नये म्हणून हे मस्त केलंय.
हा हो.
गाडी रक्कम वाटा भावसा देव गांडू पीर सकळ नटकरी सर्व जाप अंगाचे जापाचे जाप रुजू कर. तो पाल्याचा ग्रामदेव त्यांची त्यांच्या सहाय्याला उभो आणि त्यांच्या घराघरामध्ये, मुला माणसामध्ये, खेड्याकटवामध्ये, परदेशा परदेशापासून इथपर्यंत धंद्या मिळकतीपासून गुरावासुरापासून पिल्लू पाट्यापासून कुठला अनुचित न येता तो बंदोबस्त ठेव.
वाडी पाडवतो पाडवतो बाबांना सांगितलं देवी कात्रादेवी आहे.
रखवाले आधारून सांभाळ कर.
सांग.
सांग.
त्यांचा चाळादार अधिकार
हम्म.
आता नाव सांगा.
आता पहिलं नाव तृप्ती गावकर, आताचं नाव श्रुतिका पंकज पंगेरकर.
दुसरीकडे करून सुखरूपपणे जगामध्ये येऊ दे, आनंदाने खेळू दे, वावरू दे, काही त्याला त्रास होता कामा नये, खबरदारी घे. तसं आहे गाव असो, देवसार असो, पालव असो, पक्षी असो, निर्वाशी गोदाटके दाटके समान अडवून दे. देवी दोन, हे बघा, देवीचं हे मूळ घर आहे,
हम्म.
हां हां.
हे मूळ घर आहे. खालच्या साईडला आहे ना, ते नंतरचं घर आहे. म्हणजे ज्या टायमाला हां दोन भाऊ होते, एक तिकडे एक इकडे.
ते आवाज येतो थोडा.
हां, तर खरी बायको तिची इकडे, खोटी बायको दुसरी पाण्याची बायको तिकडे, हां तिकडे राहिली.
इथे होती.
तर इथे उत्पत्ती झाली, तिथे उत्पत्ती झाली, इथे चार हिस्से झाले, तिकडे खाली चार हिस्से झाले. हां, त्याच्यानंतर समंजसपणामध्ये तिकडे त्याला एक वर्ष तू कर, एक वर्ष मी करतो, असे समंजसपणामध्ये देवी तिकडे एक वर्ष असते, इकडे एक वर्ष असते. म्हणजे ते गटर गटर मशाला देवी बदली होते. हां, तर हे सर्व असं चालूच आहे.
अच्छा, एक खाली पण एक मंदिर आहे आणि इथे पण एक मंदिर आहे.
देवीची यात्रा कशी केवढे भरते आपल्या कात्रादेवीची
अच्छा.
भर भरपूर अठ्ठावीस चाळे आहेत.
चाळेचा विषय मोठी अठ्ठावीस चाळे आहेत देवीला.
रखवालदार तिचे
रखवालदार.
तेवढं ते
किती हजार तरी लोक येतात देवीच्या यात्रेला?
भरपूर, जवळजवळ पाच सहा लाखाच्या वरती,
होय ना?
बापरे
जास्त, त्याच्यापेक्षा जास्त.
किती वर्ष
बापरे.
कारण कधी हे स हे बघा, ठेंगरं ठेंगरं म्हटल्यानंतर जे दे प पहिलं कसं माहिती आहे,
झाली तुमच्या?
हम्म.
देवी इथे राक्षस होता, तिथे राक्षस होता, तर तिने तिचा त्याला हरवलं हरवलं आणि त्याला फसवलं.
बरोबर. हां. बरोबर. हां.
काय माहीत आहे, तुला मी जोडी देईन, हां, तुला एकच जोडी देईन, तू बा दुसऱ्या माणसांचा वध करायचा नाही, म्हणजे खायचं नाही त्यांना.
अच्छा. नाही.
तिने होकार दिला, चालेल. आणि तिने का नंतर काय केलं, तुला जोडी पाहिजे ना, जोडी देतो. गरोदर बाई जी मेलेली असेल ना, तिचं हाड, हाड म्हणजे जोडी झाली, तिचं हाड.
हां. तिला द्या. झालं, होय.
मग तिचं हाड ज्या टायमाला तिथे आपण चिता ज सरण डाळतो, म्हणजे टेंगरा सरण डाळतो, त्याच्यामध्ये ते जत्रेच्या दिवशी वाडाचारा असतो ना, वाडाचा आपला, तो आणून त्याच्यामध्ये टाकतो की शांत होतो तो सगळा.
स्वतः इथे बाहेर आल्यावरच इथे एक बेकरी आहे, शारदा केकर्स, तिकडे आलो आणि तिथून जाता जाता हे दिसलंय बघ, मच्छी.
हा ते द्यायचं ना त्याला.
हा बघ. हा, हे घेते.
बेकरी तिकडे होती ना, तिथून इथे आहे ना.
हाँ, इधर शिफ्ट किया.
हां, शिफ्ट केली ना.
हाँ.
किया पैसा आया,
बाकी काय?
<laughs>
नाटा में बेचा उसका पैसा आया.
हाँ। नाटा में कैसा बहुत है, कटा ना था इधर घूमते घूमते.
चकली, चकली कुठची तिखट आहे?
अभी यह रास्ता बंद हुआ ना पुल का, तभी बंद किया.
हाँ तो वही बंद बंद. हाँ
हा, चकली, चकली तर तिखट
चालीस बीस किलोमीटर चालीस
समोसे खायचे
पाहिजे जरा.
कौन है, कौन धंधा क्या करेगा और क्या खाएगा, क्या कमाएगा.
किलोमीटर घूमना पड़ता. हाँ, इसलिए मैं सोचा सबसे अच्छी छोड़ेगा.
गरम नाही, थंड आहे. हा समोसा
अभी उधर तीन चार दुकान अच्छा हुआ.
इकडे आता समोसे पण घेतोय पंकज.
ये पंकज
समोसा
हेलो,
समोसा
हे
तर मस्त समोसा खायचा इकडे. हा, ते गरम करून देणार आहेत अंकल.
हे खाणार ना?
देखता है वो
खाऊया.
हा, तीन द्या समोसा पाव.
काय
पता लावलं.
पाव नको.
मग नुसता
एक मिनिट.
नुसता समोसा,
समोसा. अच्छा,
आम्ही पण नुसता समोसा.
हा, हाय हाय.
ये
तू पाव का?
हो,
दोन स तीन समोसे आणि एकच पाव द्या.
हा, म्हणजे दोन समोसे एक समोसा पाव असं पण आहे.
नानकटाई आहे का तुमच्याकडे?
हे रोल्स भारी दिसत आहेत इकडे.
कुठले?
हे बघ, हे रोल, स्वीज रोल, आणि इकडे स्वीट्स, जलेबी.
हां, तू खाणार आहे? हे बघ, हे बघ, हे
हा, ते बघ चकली खाली
मिल्क केक घेतलंय का?
पाहिजे होते ना.
घेते घेते.
जल्दी.
चटनी पाव.
हा चटणी प्लेटमध्ये ये, इकडे साईडला ये, खा, ऐश कर. तू खा, आम्ही आतमध्ये खातो.
तर परत विसरू शकत नाही.
टाकला डस्टबिन कुठे? हां घ्या, मस्त गरम गरम मस्तपैकी आता खाऊन घेतो.
हो, ते पण घेतलंय चकली.
खाऊन तुम्हाला येऊन भेटतो.
अं,
खा, चल चलो अंकल.
हो या.
हा काय झालं ना खाऊन? काय पाहिजे अजून?
मोबाईल घेतला ना माझा?
काय नको बाळा, काय नाही आहे, संपलं. गाडीत बसतो, बस गाडीत जा, चल. सो आता तिथून पण मस्त घेतलं नाश्ता, म्हणजे उद्या सकाळसाठी समोसा वगैरे खाऊन पोट भरलं. अँड नाव आता घरीच जातो. सो शॉर्ट व्लॉग झाला मस्तपैकी, देवीचे दर्शन पण झाले, गारणं पण झालं. तर आता मी हा व्लॉग इथेच एंड करतो आणि खूप काय काय पुढे यायला, तर stay tune for the next vlog, like मालवणचे vlogs and
अरे आधी नको बोलू.
रत्नागिरीचे vlogs. So stay tune, stay subscribe, stay subscribe नाही, सबस्क्राईब करा आणि कनेक्ट राहा तोपर्यंत.
आधी.